आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
रायगडच्या रोहा तालुक्यात अंबादास दानवे यांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. आमदार महेंद्र दळवी यांच्याबद्दल ए I video करून बदनामी केली यावरून रायगडच्या रोहा तालुक्यात शिवसैनिक आक्रमक होऊन अंबादास दानवे यांचा जाहीर निषेध करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. अंबादास दानवे यांचे पोस्टर देखील जाळण्यात आले आहेत व त्यांना जोडे मारून देखील निषेध करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये असंख्य शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित होते.
रोहा तालुक्याच्या वतीने पहिल्यांदा अंबादास दानवे साहेबांचा आम्ही निषेध तर करतोयच, परंतु जे काय त्यांनी बेताल वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला आहे त्याचा आमचा पूर्ण रायगड जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांच्या त्यांचा निषेध करत असून आमचे रायगड जिल्ह्याचे दैवत, शिवसैनिकांचे दैवत महेंद्र दळवी यांच्या विरुद्ध त्यांनी जो काय क्लिप दाखवण्याचा प्रयत्न केला ए आयच्या माध्यमातून, ही क्लिप डुप्लिकेट आणि बनाव पद्धतीने काढण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे अशा या बनाव क्लिप करणाऱ्यांच्या विरोधात ही शिवसेना आज जाहीर निषेध करत असून आमच्या दैवासमान जो आमचा आमदार आहेत, जी शिवसेना रायगड जिल्ह्याची तमाम शिवसेना त्यांना दैवत समजते, अशा दैवताबद्दल त्यांनी जे काही वक्तव्य केलंय त्याचा आम्ही पूर्ण शिवसेनेच्या रोहा तालुक्यातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. निश्चितप्रमाणे आज महेंद्र दळवींवरती सकाळी सकाळी उठल्यानंतर जे काय त्यांनी ए आयच्या माध्यमातून क्लिप बनवली आणि त्या क्लिपचा निषेध माझ्यासह आमचे राज्याचे मंत्री महोदय भरतशेठ असू द्या, अनेक मंत्री गुलाबराव पाटील असू द्या, अनेक मंत्र्यांनी त्यांचा निषेध व्यक्त करून ही व्हिडिओ कशी डुप्लिकेट बनवलेली आहे की ज्यांना जो काय चेहरा म्हणजे काय त्यांना बातम्यांसमोर येण्यासाठी, प्रसिद्धीसाठी, प्रसिद्धीच्या हव्यासासाठी हा जो काय त्यांनी क्लिप बनवलेला आहे, या क्लिपचा पूर्ण शिवसैनिक तसेच पूर्ण स्तरावर म्हणजे सांगितलं की गोरगरीब जनता आमची या पूर्ण या अंबादास दानवेचा निषेध करत असून म्हणून सांगतो की आंबे अंबादास दानवे दानवे हा जो काय माणूस आहे हा विकृत माणूस आहे, विकृत माणूस आहे आणि विकृत माणसाने हे जे काही केलेलं कृत्य आहे त्याचा आम्ही रोहा तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.
नीम का पत्ता कड़वा.